नमस्कार, मी सचिन शिंदे. <clears throat> नमस्कार मित्रांनो, मी आजच्या महत्वाच्या घडामोडी. आज तारीख आहे मित्रांनो 23 एप्रिल, नाही का? आज 23 एप्रिल रोजी आपण पाहतोय महत्वाच्या घडामोडी. आपण चालू करतोय मित्रांनो महत्वाचे पार्ट, महत्वाचे घडामोडी. ठीक आहे, चला स्टार्ट करूया मित्रांनो आपण. ठीक आहे, ओके, आपण पूर्णपणे स्टार्ट करून टाकूया आपण टॉपिक वाईज. चला, आजचा पहिला दिवस आहे, आजचा 23 एप्रिल. आजचा दिवस राष्ट्रीय प्रेमी दिवस, जागतिक पुस्तक दिवस आणि जागतिक टेबल टेनिस दिवस. बघा, 3 दिवस आहेत. <clears throat> पहिला प्रेमी, पुस्तक आणि टेबल टेनिस, सगळे तिन्ही पॉईंट आपल्या डोक्यात ठेवायचे. चला, पूर्ण एप्रिल मध्ये आपण कव्हर करूया. हा, 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 4 एप्रिल कार जागृती आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्राग्नी, 6 एप्रिल ग्रंथालय, 9 एप्रिल जलसंधारण, 10 एप्रिल शेतकी प्राणी भावंड होमोपॅथी, 11 एप्रिल महात्मा फुले यांची जयंती, कस्तुरबा गांधी यांची जयंती, 12 एप्रिल लक्षात ठेवा, 12 एप्रिल जर पाहायला गेलं तर उत्तर काय, आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन, 13 एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिन आहे, 15 एप्रिल कला दिन आहे, 16 ध्वनी दिन आहे, 17 होमोफेली आहे, 18 वारसा दिन आहे, 19 यकृत दिन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, परत एक चूक झाली इथं. ठीक आहे, 20 एप्रिल पुन्हा तो रिपीट झाला. 21 एप्रिल नागरी सेवा दिन आहे, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिन आहे, 23 एप्रिल राष्ट्रीय प्रेमी दिन, पुस्तक दिन आणि टेबल टेनिस दिन. बघा, तिन्ही पॉईंट आपल्याला माहिती आहे. चला पुढे, आजचा पहिला पॉइंट आहे, के के मिस्त्री सध्या बिगर कार्यकारी संचालक म्हणून काम करत असून के के मिस्त्री यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती. तर अध्यक्ष म्हणून कुठे नियुक्ती झाली मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्यामध्ये एक महत्वपूर्ण वाटचालीत बँकर दीपक एस पारेख यांनी 18 एप्रिल रोजी त्यांनी राजीनामा दिला होता आणि राजीनामापासून HDFC life इन्शुरन्सचे अध्यक्षांनी गैर कार्यकारी संचालक पदाचा राजीनामा दिला आणि त्या जागी कोण निवड झाले, के के मिस्त्री यांची निवड केली गेली आहे. आणि <clears throat> स्थापना झाली HDFC life insurance किती, 1994, मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र, भारत. आणि प्रमुख लोक त्यावेळेस <clears throat> Atul Chakraborty आणि शशीधर जगदीशन. बघा, हे दोन व्यक्ती महत्वाचे होते. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो. दिनेश कुमार त्रिपाठी नवीन नौदल व्हाईस ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी 30 एप्रिलला नवीन नौदल प्रमुख म्हणून सूत्रे हाती घेणार आहेत. लक्षात ठेवा, 30 एप्रिल रोजी नवीन आपल्या देशाचे भारताचे ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी, पहिले ते व्हाईस ॲडमिरल होते आणि डायरेक्ट आता ते ॲडमिरल होणार आहे. तर किती वेळ ते विद्यमान नौदल ॲडमिरल आर हरिकुमार हे 30 एप्रिलला निवृत्त होत आहेत. व्हाईस ॲडमिरल त्रिपाठी हे कम्युनिकेशन आणि इलेक्ट्रिक युद्ध विशेषज्ञ म्हणून त्यांना ओळखले जाते. व्हाईस ॲडमिरल त्रिपाठी यांचा जन्म 15 मे 1964 रोजी झाला. रेवा येथील सैनिक स्कूलमध्ये शिक्षण घेतले त्यांनी आणि सध्या नौदलचे उपप्रमुख आहेत. 1 जुलै 85 मध्ये भारतीय नौदलात अधिकारी ते रुजू झाले आणि त्यांचा सेवा कार्यकाल टोटल 30 वर्षाचा अनुभव आहे. आणि ते देशाचे आता नवीन, लक्षात ठेवा, नवीन नौदल प्रमुख होणार आहेत. जे मूळचे कोण होते? व्हाईस ॲडमिरल होते. त्यांचं नाव काय? दिनेश कुमार. ठीक आहे. याच्या अगोदरचे कोण होते? लक्षात ठेवायची गोष्ट आहे. याच्या अगोदरचे त्रिपाठी होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. दिनेश कुमार त्रिपाठी नवीन नौदल प्रमुख, नवीन नौदल प्रमुख. ठीक आहे. आणि बघा, ॲडमिरल RV काय, ॲडमिरल आर हरिकुमार जे आहेत ते आता निवृत्त होत आहेत. त्याच्या कोण होते? दिनेश कुमार ए त्रिपाठी येत आहेत. दिनेश कुमार त्रिपाठी. चल पुढे, सिंगापूरमध्ये 4 दिवसाचा आठवडा, महिलांना हवी तेव्हा घेता येते सुट्टी, आहे की नाही? म्हणजे 4 दिवसाचा आठवडा केलाय. <clears throat> म्हणजे आपण पाहायला गेलं, निर्णय घेणारा हा सिंगापूर बनला आशिया खंडातला पहिला देश. म्हणजे काम जे तिथं जे काम करतात त्या काम करणाऱ्या लोकांना आता आपण आपल्या महाराष्ट्रात कसं, भारतात कसं आहे, 7 दिवसाचा आठवडा, पण त्यांचा तिथं 4 दिवसाचा आठवडा सुरू केलाय. आणि जेव्हा हवं तेव्हा आपल्या वेळेनुसार काम करू शकतो, हे सुद्धा तिथे सांगितलं गेलेलं आहे. मग निर्णय घेणारा सिंगापूर मधला आशिया खंडातला पहिला देश, जिथे आता आठवड्यातून 4च दिवस काम करण्याची परवानगी आहे. नवीन दिशानिर्देश 1 डिसेंबर 2024 पासून तिथं त्या देशात लागू होणार आहे. यासोबत कर्मचाऱ्यांना अधिकाधिक घरून काम करण्याची आणि त्यांच्या आवडीनुसार शिफ्टमध्ये काम करण्याची संधी मिळेल. आणि दरम्यान हा निर्णय घेऊन सिंगापूर सरकारने युनायटेड किंगडम, आयर्लंड, बघा United Kingdom, UK, Ireland, Finland, Portugal आणि बेल्जियम सारख्या देशांच्या यादीत सामील झाला आहे. आणि जिथे कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेळेनुसार काम करण्याची परवानगी सुद्धा दिली आहे. म्हणजे महिला असतील, पुरुष असतील, सर्वांना काय सांगितलंय की आठवड्याचे 4 दिवस काम. आणि प्लस आपण तिथं बघितलं महिलांना वेळेनुसार आपल्याला काम करता येतं असं त्या देशाने अधिकार दिलाय, बरोबर आहे. आणि आशिया खंडातला असा पहिला देश ठरलाय सिंगापूर की जिथे आठवड्याचे फक्त 4च दिवस काम करावं. बेस्ट काम दिलंय, लक्षात ठेवा. सर्वांना आवड निर्माण होते कामात आणि आणखी जोरदार आपण काम करतो. ठीक आहे, चलो <clears throat> पुढे नेक्स्ट पॉइंट आपला.
युरोपियन खगोलशास्त्रज्ञांना आकाशगंगेचे सर्वात मोठे तारकीय वस्तुमान कृष्णविवर सापडले. हो बघा, युरोपियन खगोलशास्त्रज्ञांना आकाशगंगेचे सर्वात मोठे तारकीय वस्तुमान कृष्णविवर सापडले असं म्हटलं जातं. युरोपियन खगोलशास्त्रज्ञांनी आपल्या आकाशगंगेतील सर्वात मोठे तारकीय कृष्णविवर शोधले आहे. पृथ्वीपासून सुमारे 2000 प्रकाश वर्ष दूर आहे आणि BH3 नावाच्या या कृष्णविवरचे वस्तुमान सूर्यापेक्षा 33 पट जास्त आहे म्हणे मित्रांनो, लक्षात ठेवा. कृष्णविवर सापडले युरोपियनना, त्याचं नाव दिलं BH3 नावाच्या या कृष्णविवरचे वस्तुमान सूर्यापेक्षा 33 पट जास्त आहे. नाव इम्पॉर्टंट आहे BH3, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉइंट मित्रांनो. हा, पॅलेस्टाईनी महिला इनास अबू अमर है ना, 17 ऑक्टोबर रोजी 2023 रोजी दक्षिण गाझा पट्टातील काय, दक्षिण गाझा पट्टातील खान युनिस येथील नासेर रुग्णालयात इस्रायली हल्ल्यात ठार झालेल्या तिच्या 5 वर्षाच्या भाची सॅलीचा मृतदेह स्वीकारला. जेव्हा तिने मृतदेह स्वीकारला, तिने डॉक्टरांना सांगितलं की मला सुद्धा तिच्यासोबत पाठवा. इतकं भयानक परिस्थिती होती. आणि तिने जेव्हा मृत आपल्या भाचीला घेतलं तेव्हा त्याने गळ्याला लावून घेतलं होतं आणि त्याच वेळेस एका पत्रकाराने फोटो काढला आणि त्याच पत्रकाराला जागतिक लेवलचा सर्वोच्च पुरस्कार सुद्धा मिळाला. ती व्यक्ती बघूया आपण पुढे. हा, रायटर्सचे छायाचित्रकार मोहम्मद सालेम खान युनिस है ना मध्ये 17 ऑक्टोबर रोजी नासेर हॉस्पिटलच्या शवागारात होता आणि जिथे रहिवासी बेपत्ता नातेवाईकांचा शोध घेत होते तेव्हा इनासला शवगारात जमिनीवर बसून रडताना आणि सॅलीच्या शरीराला घट्ट मिठी मारताना पहिला इनिस म्हणाला. बघा, म्हणजे तो कोण व्यक्ती, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, थोडं इम्पॉर्टंट आहे. कोण? आपले मोहम्मद सालेम खान, नाही का. आणि इनास कोण आहेत? याची म्हणजे सॅलीची 5 वर्षाच्या सॅलीची भाची आहे, हाय ना. ती काय म्हणते, डॉक्टरांना मी आताच सांगितलं, काय म्हणते की मलाही घेऊन जावा. मुलीला पाहून मी माझा विवेक गमावला, मी तिला माझ्या हातात घेतले आणि डॉक्टरांनी मला सोडून द्यायला सांगितलं, पण मी त्यांना सांगितलं की तिला माझ्यासोबत सोडावं. कोण? बघा, ती एक भाचीसाठी सॅलीसाठी ती लेडीज म्हणते की बाबा असं करा, पण शेवटी मृत्यू पावलेली पोरगी होती, लहान बाळ, आणि तिला त्याने पकडून बसलं होतं. आणि त्याच वेळेस एका फोटोग्राफरने फोटो काढला आणि त्यांना राष्ट्रीय जागतिक लेवलचा विशेष पुरस्कार म्हणून प्राप्त झाला. बघा, मोहम्मद सालेम.
पत्रकारांचं नाव प्रतिमेसाठी 2024चा World Press Photo of the Year पुरस्कार त्यांना तो जाहीर झाला. ठीक आहे, काही हालत असेल ना त्या देशामध्ये, आहे की नाही, की बाबा आपले नातेवाईक, आपल्या घरातले लोक सगळे बेघर झाले होते आणि त्यात त्या सॅलीचा मृत्यू झाला. आणि सॅलीच्या मृत्यूला लक्षात ठेवा, त्या त्यांच्या इनास अबू मामरने हातात घेतलं आणि सांगितलं की डॉक्टरांना मला पण तिच्यासोबत घेऊन जावा. किती वाईट परिस्थिती असेल, ही पण पॉईंट महत्वाचा आहे. आणि त्याच वेळेस आपले पत्रकार लक्षात ठेवा, मोहम्मद सालेम खानने फोटो काढला आणि फोटो काढून त्यांना जागतिक लेवलचा पुरस्कार मिळाला. हो मित्रांनो, कारण की अशी सुद्धा हालत असते आणि त्यावेळेस पत्रकार सुद्धा आपल्या सगळ्या होशाहवास खोत असतो, तरी पण त्यात त्याला फोटो काढतो आणि तो जागतिक लेवलला सगळ्यांना तो इमोशनल करतो आणि त्या इमोशनलवरती त्यांना पुरस्कार मिळाला. लक्षात ठेवा, जागतिक लेवलचा, त्याचं नाव काय, World Press Photo of the Year पुरस्कार भेटला. ठीक आहे, चल पुढे. महेंद्रसिंग धोनी, फ्रेंच कार निर्माता है ना सिट्रोएनने क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनीला ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित केले. लक्षात ठेवा, ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित केले. लक्षात ठेवा, सिट्रोएनने क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनीला. खूप पॉईंट महत्वाचे, ही फ्रेंच कार निर्माता आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पुढे सिट्रोएनने भारतीय क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनीला त्यांच्या वाहनांचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त केले. नियुक्तीच्या माध्यमातून सिट्रोएनने भारतीय बाजारातील त्यांच्या व्यापाराचा विस्तार करण्याचा प्रयत्न करत आहे. धोनी हे भारतातील सर्वात लोकप्रिय आणि यशस्वी क्रिकेटपटूपैकी एक आहेत. त्यांच्याकडे मोठी चाहते आहेत आणि ते भारतीय तरुणांसाठी प्रेरणादायी व्यक्ती आहेत. सिट्रोएनला विश्वास आहे की धोनी ब्रँडचे मूल्य आणि दर्शन उत्तम प्रकारे प्रतिबिंबित करतील, हा टार्गेट होता म्हणून त्यांनी तशी सुरुवात केली. लक्षात असू दे. ठीक आहे, चला पुढे. नागालँडमधील 6 जिल्ह्यांमध्ये 0% मतदान, दिवसभरात मतदान केंद्र. अरे बापरे, बघा पॉइंट खूप महत्वाचा आहे. पहिल्या टप्प्यात जे वोटिंग झालं होतं त्या नागालँड जिल्ह्यातील नागालँड पूर्वेकडील मोन, तुएनसांग, लोंगलेंग, नोकलाक, शामटोर आणि किफेरे हे 6 जिल्ह्यात नागालँडमध्ये सध्या भाजप सत्तेत आहे. मात्र 6 जिल्ह्यांच्या सरकारने दिलेले आश्वासन पाळले नाही, त्यामुळे मतदानावर बहिष्कार टाकला असल्याचे सांगितले जात आहे. नागालँडमध्ये ईस्टर्न नागालँड पीपल्स ऑर्गनायझेशनने या जिल्ह्यांसाठी स्वतंत्र प्रशासनाची मागणी केली आहे, पण हे आश्वासन पाळले जात नसल्यामुळे बहिष्काराचे आवाहन करण्यात आले आणि 0% मतदान झाले नागालँडमधील 6 जिल्ह्यांमध्ये. पॉइंट माहीत असावा, सगळे जिल्हे डोक्यात ठेवा. चल पुढे.
सागरी सुरक्षा आव्हानांना सामोरे जाण्यासाठी भारतीय नौदलाने पूर्वेकडील समुद्र किनारी ईस्टर्न वेव्ह हा सराव घेत केला. भारतीय नौदलाने शनिवारी माहिती दिली त्यानुसार सर्व सराव पूर्व नौदल कमांडच्या flank officer commanding in चीफच्या operational नियंत्रणाखाली आयोजित करण्यात आले. संरक्षण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार सरावात जहाजे, पाणबुड्या, विमाने, विशेष दलांनी भाग घेतला. एक्सपोल अनेक टप्प्यात आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये सामरिक टप्प्यात प्रत्यक्ष परिस्थितीत युद्ध प्रशिक्षण आणि शस्त्रास्त्र टप्प्यात लक्ष्यापर्यंत पोहोचण्याच्या भारतीय नौदलाच्या क्षमतेची पुष्टी करण्यासाठी विविध गोळीबारांच्या यशस्वी ऑपरेशनचा समावेश आहे. मित्रांनो, ईस्टर्न वे भारतीय लक्षात ठेवा, नौदलाने पूर्वेकडील समुद्र किनाऱ्यासाठी ईस्टर्न वेव्ह हा सराव केला, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट. पृथ्वी दिनाची संकल्पना 1970 मध्ये उद्भवली. हो, त्यावेळेस गरज लागली ना आपल्याला, आहे की नाही? जेव्हा विस्कॉन्सिन मधील सिनेटर गेलार्ड नेल्सन यांनी पर्यावरणाच्या ऱ्हासाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी देशव्यापी शिकवणीचा प्रस्ताव दिला आणि 22 एप्रिल रोजी 54व्या आंतरराष्ट्रीय, म्हणजे आता आपले लास्ट टाइम 54वा आंतरराष्ट्रीय मातृ वसुंधरा दिनाच्या स्मरणार्थ जग एकत्र येईल या वार्षिक कार्यक्रम झपाट्याने वाढणारी प्रदूषण पातळी, जंगलतोड, ग्लोबल वॉर्मिंग यासारख्या ग्रहाला धोक्यात आणणाऱ्या वाढत्या पर्यावरणीय आव्हानांना तोंड देण्यासाठी गंभीर गरजेची एक मार्मिक आठवण म्हणून काम करते. मित्रांनो, यंदाचा 54वा आंतरराष्ट्रीय मातृ वसुंधरा दिन आहे, लक्षात ठेवा. 1970 मध्ये जी सुरुवात झाली होती आणि आज आपण जर पाहायला बघतो 54 म्हणजे 54वी आंतरराष्ट्रीय मातृ वसुंधरा दिन आपण साजरा करतो. ओके, चलो पुढे. नेपाळ टुरिझम बोर्डाच्या सहकार्याने मायको पहिचन नेपाळ या स्वयंसेवी संस्थेने परिषद आयोजित केली. 20 एप्रिल रोजी नेपाळने काठमांडू येथे पहिल्या आंतरराष्ट्रीय इंद्रधनुष्य पर्यटन परिषद आयोजित केली, लक्षात ठेवा. मायको पहिचान या स्वयंसेवी संस्थेने केली आहे पहिली आंतरराष्ट्रीय इंद्रधनुष्य पर्यटन परिषद. नेपाळला LGBT अनुकूल पर्यटन केंद्र स्थापित करणे हे परिषदेचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. इंद्रधनुष्य पर्यटन, ज्याला LGBT पर्यटन किंवा समलिंगी पर्यटन म्हणून ओळखले जाते, समलिंगी, उभयलिंगी आणि ट्रान्सजेंडर या प्रवाशांना सेवा देते. लक्षात ठेवा, ही संस्था आहे मायको पहिचान, पहिली आंतरराष्ट्रीय इंद्रधनुष्य पर्यटन परिषद आयोजित त्यांनी केली होती आणि त्याच्यामध्ये लक्षात ठेवा कोण कोण समलिंगी, लक्षात ठेवा त्यांना किंवा LGBT पर्यटन किंवा समलिंगी म्हणतात त्यांना, सर्वांना सामावून घ्यायचं आणि तिथं पर्यटन निर्माण करायचं हे त्यांचं टार्गेट आहे. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट. हा, महावीर जयंतीच्या शुभमुहूर्तावर PM Modi यांनी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे 2550व्या भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे उद्घाटन केले. किती मित्रांनो? 2550व्या, लक्षात ठेवा 2550 वाला. ठीक आहे. हा, या कार्यक्रम 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांना आदरांजली वाहण्यात आली, ज्यांच्या शिकवणी अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह यांच्या शिकवणुकीमध्ये आहे. शांततापूर्ण सह अस्तित्व आणि वैश्विक बंधुत्व निर्माण करणं यांच्या अस्तित्वात असल्यामुळे त्यांनी पूर्ण प्रार्थना केली, आदरांजली वाहिली आणि भगवान महावीर यांची 2550वी जयंती आपण साजरी करतोय. ठीक आहे, चला पुढील प्रश्न मित्रांनो. कालचा प्रश्न होता मित्रांनो की डिजिटल इंडिया ट्रस्ट एजन्सी स्थापन करण्याचा निर्णय कोणत्या संस्था विचार करत आहे? तर RBI हे त्याचं उत्तर होतं. काय होतं? RBI. आणि मित्रांनो आजचा प्रश्न असा आहे की चाकू हे पुस्तक कोणत्या लेखकाने लिहिले आहे? ऑप्शन नंबर 1 सलमान रश्दी, नूर हुसेन, कीर्ती सावरगी यापैकी नाही. आपल्याला उत्तर द्यायचं आहे. ऍक्च्युअली उत्तर काय असणार आहे की नूर हुसेन, सलमान रश्दी, नूर हुसेन, कीर्ती सावरगी यापैकी नाही. आपल्या सर्वांना उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, आणि आपण नक्की कमेंट मध्ये सांगावं की उत्तर ह्याचं काय आहे. ठीक आहे मित्रांनो, आज संपूर्णपणे आपलं करंट अफेअर्सचं महत्वाचं लेक्चर आपण पाहिलं. आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की भेटू याच वेळेस याच टाइमाला. धन्यवाद मित्रांनो, thank you.